मी अंगणवाडी सेविका सुरेखा मोतीराम लुंगे. तुम्हाला 21 ते 65 वयोगटातील महिलांना माझं एकच सांगणं आहे की जी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आहे, तर ते योजनेचे जे योजनेचे फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविका भरत आहेत. तर सर्व महिलांनी, माझी सर्वांना विनंती आहे की सर्व महिलांनी अंगणवाडी ताई, नजीकच्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी ताईशी संपर्क साधावा आणि आपला फॉर्म भरून घ्यावा. कारण आता 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. कारण प्रत्येक स्त्रीला म्हणजे त्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, TC आणि हमीपत्र, त्याचबरोबर बँकेचं पासबुक, एक पासपोर्ट फोटो, म्हणजे त्या स्वतः महिला हजर असणं आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट दिल्यानंतर तो फॉर्म भरून घेतल्यावर तो फॉर्म, जो मोबाईल नंबर देणार आहेत तो मोबाईल नंबर बँकेशी लिंक आहे की नाही, आधार सीडिंग झाले आहे की नाही, याची सुद्धा तुम्हाला खात्री करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या खात्यात पैसे नक्कीच येतील असं मला वाटते. आणि 30 तारीख शेवटची आहे, तर सर्वांनी आवर्जून हे राहिलेल्या महिला ज्या आहेत त्या राहिलेल्या महिलांनी आवर्जून अंगणवाडी केंद्रात जाऊन आपला फॉर्म भरून घ्यावा. ऑफलाईन आणि ऑनलाईनसुद्धा दोन्ही फॉर्म हे सेविकाच भरणार आहे.